नमस्कार मंडळी, मी अल्पिता आणि स्वागत असं तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या मी डोंबिवलीत असतोय आणि हल्ली काय खूप दिवस मी व्हिडिओ बनवूक नाही, कारण आमच्या परीची तब्येत थोडी बरी नाही होती, तर त्यामुळे व्हिडिओ बनवूचं राहूनच गेलो. तर म्हटलं आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवूया.
आता आम्ही मच्छी आणि चिकन घेऊन खालती इलो. पहिला ऊन होता आणि अचानक मोठो पाऊस इलो आणि आम्ही छत्री पण आणूक विसरलो. पाऊस काय थांबाचं नावच घे नाही, मग भिजत भिजत इलय घराक. ह्या बघा, पावसात पूर्ण भिजलंय.
तर ह्यो परीचो मामा असा, ह्यो परीक भेटाक गावावरून इलो असा.
माझ्या दीदीचे व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल, नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि नक्की कमेंट करून सांगा.
Bye bye.